कारण मित्रांनो, भजनी मंडळांना आता मिळणार आहे पंचवीस हजार रुपये. जे भजनी मंडळ भजन करतात, ते कीर्तन करतात, त्यांचा जो पूर्ण ग्रुप आहे त्या ग्रुपला सदस्यांना जे आहे त्यांना वस्तू घेण्यासाठी संपूर्ण किट जे आहे किट्स घेण्यासाठी त्यांना आता पंचवीस हजार रुपये अर्थसहाय्य सरकारकडून मिळणार आहे. तुम्हाला अर्ज कसा करायचा संपूर्ण माहिती देणार आहोत. तत्पूर्वी चॅनल तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला अशीच महत्त्वाची वेळेवर अपडेट मिळत राहील. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, मी जी वेबसाईट आहे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता, ही महाअनुदान ऑर्गनाय ऑर्गनायझेशन जी वेबसाईट आहे ही आपल्याला सर्च करून घ्यायची. सर्च केल्यानंतर ही वेबसाईट जी आहे लेटेस्ट चालू झाली आहे मित्रांनो. तुम्हाला हे बघा, इथे दिलं आहे सांस्कृतिक अनुदान सांस्कृतिक कार्य संचालय मुंबई महाराष्ट्र शासन. इथे भजनी मंडळांसाठी हे महत्त्वाची जी वेबसाईट काढली सरकारने पंचवीस हजार रुपये अनुदानासाठी. इथे दोन ऑप्शन दिले आहे मित्रांनो. दोन ऑप्शनपैकी तुम्हाला जे आहे तुम्ही ते बघू शकता. संस्था भजनी मंडळ नोंदणी, नवीन नोंदणी करण्यासाठी येथे क्लिक करा. संस्था भजनी भजनी मंडळांना लॉग इन करण्यासाठी इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट जी आहे पुढे जाते. तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, ही जी भजनी मंडळाची वेबसाईट जी आहे कधी कधी स्लो चालते. अशा प्रकारे जी क्लिक केल्यानंतर त्याच्यावरती हे होम पेज जो पुढचे पेज ओपन होतं. ओपन झाल्यानंतर मित्रांनो तुमचा इथं सर्वात अगोदर तुम्हाला इथं तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला तुमचा विभाग निवडून घ्यायचा आहे. विभाग तुमचा जो आहे ते निवडायचा आहे. विभाग कोणता आहे, मराठवाडा आहे, विदर्भ आहे, कोणता, नाशिक विभाग, सर्व इथं विभाग दिले तुम्ही बघू शकता मित्रांनो. इथं कोकण विभाग, छत्रपती संभाजीनगर, नागपूर विभाग, नाशिक विभाग, पुणे, अमरावती अशा प्रकारे इथं विभाग निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. हा विभाग निवडल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तालुकासुद्धा निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुमची जी ग्रामपंचायत आहे ती ग्रामपंचायत, नगर परिषद ती पण निवडायची. तुमचं जे बॅ भजनी मंडळाचं जे तुमचं नाव तुम्ही ठेवलेलं आहे ते नाव इथे टाकायचे. नाव टाकल्यानंतर संस्थेचे जे कायमचा पत्ता तो का कायमचा पत्ता संपूर्ण टाकायचा आहे. टाकल्यानंतर भ्रमणध्वनी ध्वनी क्रमांक, मोबाईल क्रमांक जे तुमचं इथं टाकून घ्यायचं आहे. खाली आल्यानंतर मित्रांनो तुमचा जो ईमेल I D आहे ईमेल I D इथं टाकून घ्यायचा आहे. ईमेल I D टाकल्यानंतर तुम्हाला इथं नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं खातं उघडून जाईल मित्रांनो. उघडल्यानंतर तुम्ही लॉगिन करून तुमचा संपूर्ण अर्ज भरू शकता आणि अकाउंट नंबर टाकून तुमचा अर्ज सम सम समाविष्ट करू शकता आणि संपूर्ण सबमिट करू शकता. ही एक महत्त्वाची माहिती मित्रांनो, घरच्या घरी बसून तुम्ही हा अर्ज करू शकता. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.